राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी आनंद चंदनशिवे यांच्या निवडीने पक्ष विस्तारास अधिक गती मिळेल असा विश्वास जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केला.
पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आनंद चंदनशिवे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. या निवडीबद्दल शनिवारी जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयात पक्षाच्या वतीनं नूतन प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, अनिल उकरंडे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, माजी नगरसेवक गणेश पुजारी, अल्पसंख्याक विभाग शहर अध्यक्ष आमिर शेख, शहर सचिव चंद्रकांत सोनवणे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी मनोगतात आनंद चंदनशिवे यांचं अभिनंदन करत येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आणखी वाढण्यासाठी ही निवड महत्त्वाची ठरेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. दरम्यान नूतन प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी अजित पवार यांनी आपल्यावर जो विश्वास ठेवून प्रदेशवर काम करण्याची संधी दिली त्या संधीचा नक्कीच राज्याच्या विकासासाठी प्रयत्न करू, राज्यात पक्षाची ताकद आणखीन मजबूत कशी होईल यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहू असं मत त्यांनी व्यक्त केलं.